हॅलो.
श्री स्वामी समर्थ ताई.
श्री स्वामी समर्थ बोला ताई.
श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ बोला ना ताई. हॅलो.
श्री स्वामी समर्थ ताई.
हो, श्री स्वामी समर्थ. आवाज येत नाही का माझा?
नाही, आधी नव्हता आला ना.
हा, 2-3 वेळा बोलली ना ताई मी.
नाही, तुमचा नाही आला, माझा येत असेल तुम्हाला.
हा हा.
अहो, त्या पौर्णिमेच्या दिवशी आहे ना,
हा. हा.
आदल्या दिवशी संध्याकाळी स्वामी समर्थ असे स्वप्नात मला दिसले बर का.
हा. अरे वा.
आणि नुसतं असे उभे होते.
अच्छा. हा हा.
पिवळेच वस्त्र अंगावर होते त्यांच्या असे, आणि उंच असे गोरे बरं मला.
हा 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 हा. हो हो.
आणि ताई त्या दिवशी काय झालं, नवधान्य होतं ना आपलं तयार आता हे हरभरा गहू.
हा. हो. हो हो हो.
पौर्णिमेच्या दिवशी मी काय केलं, माझ्या सासू सासऱ्यांना जेवू घातलं त्या दिवशी.
हा हा. हा हा.
पुरणपोळी स्वयंपाक केला बघा त्या दिवशी.
बरं. हा हा.
आणि मग ते जेव स्वयंपाक केला, त्यांना जेवायला घातलं.
हा.
7-8 मग आमचे वेई येत पुतण्या वडील ते आले, शिक्षक आहेत ते पण प्राथमिक शिक्षक.
हा. हा.
स्वाध्यायाच्या कामानिमित्त ते अमृतालयांचं काम चालू होतं, तर ते पण आले होते.
हा. अच्छा. हा हा.
ते दोघं असले होते ना, दोघं त्यांच्या बरोबर दोघं होते ते.
हा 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 हा.
आणि मग मी त्यांना म्हटलं, तुम्ही बऱ्याच दिवसातून आले, जेवण करा म्हटलं.
हा हा.
तर ते म्हटले,
हा.
सध्याच्या वेळेने कुठं जेवत नाही, पण आता बहिणीचा आम्हाला आग्रह येतो बरं म्हणे जेवतो म्हणे.
हा हा. हा हा.
दोघांना जेवू घातलं, परत स्वयंपाक गरम गरम केला, पोळ्या वगैरे सगळं.
हा हा.
आणि संध्याकाळी कणी शेजारी असं 2-3 किलोमीटरवर गाव आहे शिरसगाव, तिथे ना आम्ही कीर्तनाला गेलो होतो.
हा. हा.
चाललो सरांनी, सर मला दुपारपासून म्हणायचे, राम राम महाराज ढोक नाही का ताई,
हा. हा हा हा.
त्यांचं कीर्तन होतं बघा तिथं.
अच्छा. हा हा.
तर गजानन महाराजाचं प्रगट दिन होता ना त्या दिवशी.
हा हा हा.
तर मग त्या दिवशीपासून तिथं ते कार्यक्रमाला सुरुवात होती तिथं त्या गावात.
बरं. हा हा.
3 किलोमीटर आहे इथून. तर आमच्या गावात गाडी येते ना, तर ती गाडीचा लाईट यांच्या डोळ्यावर आला.
हा हा.
आम्ही गाडीवर टू व्हीलरवर चाललो.
बरं. हा.
गणपतीचं मंदिर होतं ताई समोर, आणि ताई आम्ही पडलो गाडीवरून दोघं.
हा हा हा. अरे राम!
आणि पडलो बाई, गणपती समोर होता हो. आम्ही आपण आज्यात उडी कशी मारतो ताई, स्वामींनी मला इतकी प्रचिती दिली ताई, काय सांगावं तुम्हाला.
हो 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 हो.
आणि असं पुढं गाडी लावून देत नाही, एक मुलगा आला असं करून लगेच वळ, काय झालं सर, काय झालं सर?
आई गं! बघा. हां.
ते म्हणले काहीच नाही झालं म्हणे, अरे आम्हाला काहीच नाही बाबा.
हं.
म्हणजे आपण पायी कसं चालतो हळूहळू, तसंच गाडी चाललेली.
बापरे! हां. ओह!
त्याच्यामुळं माझं आहे ना करंगळीचा, उजव्या हाताची करंगळी अंगठा
हां.
हां.
उजव्या हाताचा अंगठा आहे माझा, तो असा हाताखाली थोडा हे झाला ना, तर
हां. हां, हां, हां.
डॉक्टरने सांगितलं थोडं ते फ्रॅक्चर वाटतं म्हणे. पण मग मला तसं काही वाटत नाही, त्याची सूज वगैरे सगळं वसरलं ताई.
हां, हां, हां. आई गं!
त्या मुलांनी,
बघा ताई केवढी स्वामींची कृपा आहे.
अहो असा तरुण मुलगा लगेच आला. मी म्हणते आम्ही गाडी लावून नाही, ते उभा राहिला तिथे येऊन.
बघा ना, कमाल आहे ना?
काय सांगावं बाई ताई तुम्हाला, खरंच ना बाई, लई म्हणजे लई.
स्वामींची लीला अगाध आहे ताई.
हा बाई खूपच आहे आघात बाई.
तुमची सेवा पण तेवढी आहे ना ताई.
अहो ते आपल्याकडून आपण काहीच करीत नाही, तेच करून घेतात आपल्याकडून.
हां, हे तर बरोबर आहे.
हा ताई, आणि मी उठले, मला म्हणते तुला कुठं लागलं, आणि मी त्यांना विचारित तुम्हाला कुठं लागलं.
हां. हां. बाई गं!
गुडघ्याला थोडस असं आहे, थोडस आधार लागला ताई एकदम.
हां, बघा ना.
शुगर आहे ताई सरांना आमच्या, शुगरच्या माणसाची जखमा लवकर हे नाही होत बरं का मग.
हां. खरंच आहे. हो, हो, हो.
आणि ताई असं वाचलो बाई आम्ही त्या दिवशी, काय सांगा
बघा, केवढं मोठं हे वाचवलं हो ताई.
आम्हाला, काय सांगा
किती सुंदर ताई.
आणि ताई आम्ही 2 तास कीर्तन ऐकलं त्या दिवशी, इकडून इथून जातानीच झालं ना आम्हाला.
हं. हां, हो, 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 हो.
2 तास कीर्तन ऐकलं. आणि तिथून आल्यानंतर आमच्या वहिनीला मी म्हटले, म्हणजे वहिनी असं असं झालं बाई, म्हणजे तुम्हाला कुठं लागलं ताई, सरांना कुठं लागलं?
बघा. हां.
म्हणलं त्यांना लागलं गुडघ्याला म्हणलं थोडस.
हां.
आमच्या गल्लीतल्या सगळ्या बाया आल्या तेवढ्या रात्री ताई.
बघा.
हा पण मग काय केलं मी तिथून येऊन ते हळद थोडीशी गरम केली ताई आणि घातली, लावली त्यांच्या याला बी, माझ्या बी अंगठ्याला लावली.
हां. हां, हां, हां. मी हे शेअर करते हां ताई.
हा
हां, श्री स्वामी समर्थ ताई. हां.